आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ज़ी फाइव के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
मिरजमधील विविध स्पर्धेत पुरस्कार मिळवलेल्या आयडियल इंग्लिश स्कूलच्या बेचाळीस खेळाडूंचा सत्कार संपन्न झाला आहे. आदर्श शिक्षण मंडळ मिरज संचलित आयडियल इंग्लिश स्कूलच्या बेचाळीस विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. Throwball, soft tennis, acrobatics, dodgeball या खेळाचा शालेय, राष्ट्रीय व राज्यस्तरीय स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत आयडियल इंग्लिश स्कूलच्या बेचाळीस विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून पदके कमवले आहेत. या गुणवंत खेळाडूंचा सत्कार आज इंग्लिश स्कूलतर्फे करण्यात आला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा विनिता करमरकर, उपाध्यक्ष डॉक्टर सुनीता गोसावी, सदस्य अनघा कुलकर्णी, हेमाताई देवल, हेमाताई शिंदे, नेहा फडके, मुख्याध्यापिका जयश्री सूर्यवंशी यांच्यासह विद्यार्थी व पालक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून खेळाडूंना राष्ट्रीय व राज्यस्तरीय स्पर्धेत चमक दाखवणाऱ्या खेळाडूंना किट वाटप करण्यात आलं. आज या कार्यक्रमाची माहिती मुख्याध्यापिका सूर्यवंशी मॅम यांनी दिली.
मी राजश्री राजश्री नेहरू सूर्यवंशी, आयडियल इंग्लिश स्कूलची मुख्याध्यापिका. आदर्श शिक्षण मंडळाच्या संचलित आयडियल इंग्लिश स्कूल ही शाळा सुरू आहे. आज बुधवार दिनांक सोळा जानेवारी आज दुपारी तीन वाजता आमच्या शाळेमध्ये जे स्टेट लेवलला आणि नॅशनल लेवलला मुलं जाऊन आली त्यांचा सत्कार आयोजित केलेला होता. या याच्यामध्ये बेचाळीस मुलं स्टेट लेवलपर्यंत जाऊन आली आणि आठ मुलं नॅशनल लेवलपर्यंत जाऊन आली. याच्यामध्ये throwball, dodgeball, टेनिक्वाईट, त्याच्यानंतर ॲक्रोबॅटिक्स या विविध खेळांमध्ये ही मुलं जिंकलेली आहेत. डिस्ट्रिक्ट, त्याच्यानंतर डिव्हिजन हे सगळं पार करून ती स्टेट आणि नॅशनलला गेलेली आहेत. याच्यामध्ये आमच्या शाळेच्या अध्यक्षा डॉक्टर करमरकर मॅडम, त्याचप्रमाणे हेमाताई शिंदे, अनघा कुलकर्णी मॅडम, हेमाताई देवल मॅडम, आमच्या शाळेचे सगळे सदस्य उपस्थित होते. यांच्याकडून आमच्या या सर्व मुलांचा सत्कार केला गेला आणि याच्यामध्ये आमच्या संस्थेतर्फे जी जी मुलं स्टेट लेवलला गेलेली होती त्या सर्व मुलांना किट देण्यात आलं आणि जी नॅशनलला गेलेली होती मुलं त्यांना किटबरोबर शूजही देण्यात आले, स्पोर्ट्स शूज देण्यात आले. आमच्या शाळेमध्ये हे जे सगळे खेळ खेळले जातात याचं पूर्ण सगळं श्रेय तासगावे सरांना आहे. त्यांनी या सर्व मुलांना घडवलेलं आहे. त्यांचा पूर्ण सपोर्ट या मुलांना असतो आणि त्याबरोबरच आमच्या शाळेतील सर्व शिक्षक याला मदत करतात. या.